अरे बापू पजा, ए पजा, घरी आहे का रे तुझी बायको? मनीषी आहे का घरी? ए मनीषी आहे का घरी तू? चाल ना मग निंदाले, निंदाले चाल ना.
एक दिवस नाही होत तर सुटली का घाई? पाणी एक दिवसाचा गेल्या बरोबर लागली वाटते, मोठी आग यायले. ते घेण्या चालली जाणं काय होते, रेनकोट लावून चालली जाजो. आहे ना मायावाला रेनकोट, आणि कसे 200 रुपये होऊन जाते रोजी. हो, मला जा जा म्हणलं, तू बोंबली पालो घेऊन जाऊ चांगला.
मी आल्याबरोबर काय दोघे नवरा बायको झगडायला लागले तुम्ही? चालतच ना चाल हो, यायचं असेल तर हो म्हण लवकर, गाडीवर येतो तुला फटफटीवर.
ठीक आहे, ठीक आहे, येतो येतो. किती काय निंदन? ह्या काय माझ्या डोरे टिमकर टिमकर पाहताय तर.
ठीक आहे मग, करून ठेव लवकर, डब्बा पाणी की बांधून घे, मी येतो पटकन गाडी घेऊन आता. चाल ना, झालंच नाही का? आलो ना गाडी घेऊन, लवकर ये ना, बस ना. झालं असेल तर लवकर, एवढा वेळ लागते का डब्बा पाणी बांधायला?
हो, म्हणजे आपल्यासारखं रिकामधोड समजते. हो, संत्याबाई बंट्या, म्हणजे आम्हाला काही करावंच नाही लागत घरातलं, घर भांडे हे ते झाडझूड, सडा सारवण लगेच काय राहते आमच्या मागं. तुम्हाला काय, टाकली गाडीवर टांगा चाललं सटकन दिशाने, आम्हाला डबा पाणी बांधून रस्त्याने लागा लागते.
अरे हो तर घे ना आता, तुला गाडीवर नेऊन राहिलो ना, काय एवढी चुरचुर चुरचुर काढून राहिलीस तर? बस लवकर गाडीवर, चाल. ए, बसली का?
हो हो, चाल चाल, बसलो. अगे बाप्पा, ह्या माणसानं मला फसवलं. पक्क गार्डन आहे बाप्पा, किती पाणी संगलं त्या वावरामध्ये.
हो, नाही तर तुला स्टाईल लावून देतो, है ना, पराठी खालचं स्टाईल लावून देत जातो आणि तिथं निंदायला लावतो. गार्डन आहे म्हणून राहिले, गार्डन नाही राहीन तर का इथं का हे राहीन का, फरशी राहीन का त्यासाठी?
आता किती फसत आहे तर, जसं एक पाय घातला तसं टोंगळभर सटकन चाललं ना. मजाक होय का? निंदन म्हणजे काय, म्हणजे दिवसभर पाय उचलत राहावं लागते ना, आणि ववण्या ववण्या घ्या लागते.
हा, घे घे घे, काय दे नको करू आता, घे लाव लाग लवकर निंदाले आणि ते त्याले पजाले लाव का मी.
बैताड भोकाचे, तू तर आली तर आली, मले आणले, मले फसवली हे तर आता.
का रे बापा, तुमच्या साला झगडाच नाही चालत बापू तुमच्या दोघा नवरा बायकोचा. इथं निंदाले आले का झगडाले आले बे तुम्ही? हा, निंदा लवकर लवकर, झालं पाहिजे म्हणतो मी साला पाण्या पावसाचं लवकर.
हो रे राजा, पण इथं पराठी कमी न पाणीच जास्त दिसू राहिलं, मग का झाडं निंदू का पाणी निंदू येतं? आणायच्या पहिले वावरात नाही जाऊन पाहता येत का तुले? भोकला गिरायतेस का तू? हा? एवढ्या म्हणजे एवढ्या पाण्यामध्ये आणला तू ना आम्हाला. किती पाणी सांगून त्या पराठीमध्ये?
अरे हो, तुम्ही सकाळचा फेरफटका मारलो होतो, तेव्हा पाणी नव्हतं. आता होऊ शकते तो कोणी तिकडून आता नाटवाट फोडला असेल तर आलं असेल माझ्या वावरात पाणी. घ्या ना आता, निंदून टाका ना आता, काय होते तर घ्या, आजच्या दिवस निंदून घ्या, मग लागेल तर उद्यापासून नको या. काय लय नीट लागल्यासारखं करून राहिले.
जाऊ दे बाबा, मी नाही निंदत, मी चाललो घराकडं.
मी काय थांबू? मी काय तर मासरे झोकू काय एकटीच? चाललो मी पण.
हो, नाही यायचं होतं तर नाही यायचं ना, कायले आलेस? हां, बिना फालतू साले माझे दिवस गमावून टाकले तुम्ही. हो हो म्हणून येतं मार जसे आले ना, आता गार्डन दिसल्याबरोबर का तुमची फाटली का? गार्डनामध्ये का भेव लागते का तुम्हाला? पाय टाकायला झाले एक उधळाचे पाय नाही ठेवून आले गार्डनामध्ये. चला निघा साले वावरातून, हा तिकडं. येईन माझे दुबारा कधी सांगणार नाही तुम्हाला आता. चाल साला थोडंसं पराठी तरी पाहून घेतो कशी आहे ते, इकडे तिकडे हिंडून फिरून म्हणजे समजू पडते का नाही माझी पराठी आता चांगली आहे का नाही, तर पाहून घ्या लागेल. साले आले आले ना उठून पराले पाहून मायाचे. आता कोणते माणसं पाहू, आपला कोणत्या बाया पाहू आता निंदाले झाला, निंदाले बाया नाही भेटून त्याला काही नाही. साला विचार येऊन राहिला एवढं. एका सोनं आलं तर आलं साला, निंदनही आलं, काय म्हणते रोवूनही आलं, आता कोणत्या आणू बाया? जाऊ दे आता घराकडे जा लागेल मला, आता घरी गेल्याशिवाय काही पर्याय नाही.